नमस्कार शेतकरी बांधवांनो, All Kisan Update या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. पंजाब डख हवामान अंदाज, पाऊस बंद होणार, शेतकऱ्यांनो इकडे लक्ष द्या. प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सतरा सप्टेंबरपासून महाराष्ट्रातील पावसाच्या स्थितीबद्दल महत्त्वाचे भाकीत केले आहे. त्यांच्या अंदाजानुसार सध्या सुरू असलेल्या पावसाचा जोर आणखी दोन दिवस म्हणजेच सतरा आणि अठरा सप्टेंबरपर्यंत कायम राहील. शेतकऱ्यांनी या काळात आपल्या पिकाची काळजी घ्यावी, असे आवाहन त्यांनी केले आहे.
तोपर्यंत आपल्या All Kisan Update या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
शेतकऱ्यांसाठी थेट खात्यात पैसे जमा होण्याची ही योजना अत्यंत फायदेशीर ठरते. यामुळे त्यांना कोणत्याही मध्यस्थावर अवलंबून राहावे लागत नाही. त्यामुळे गैरव्यवहार व भ्रष्टाचाराची शक्यता कमी होते. आर्थिक मदत थेट बँक खात्यात मिळाल्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ व श्रम वाचतो. यामुळे लाभ मिळवण्यासाठी त्यांना सरकारी कार्यालयाच्या चकरा माराव्या लागत होत्या, पण आता ती अडचण दूर झाली आहे. निधी थेट हस्तांतरित झाल्यामुळे पारदर्शकता टिकून राहते. शेतकऱ्यांना मिळालेला लाभ नेमका त्यांच्या हातात पोहोचतो, यात कोणतीही कपात होत नाही. सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पुन्हा जोर पाऊस. हवामानातील आणखी एक महत्त्वाचा बदल म्हणून सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात पुन्हा एकदा जोरदार पाऊस येण्याची शक्यता आहे. डख यांच्या अंदाजानुसार चोवीस सप्टेंबरपासून पावसाला पुन्हा सुरुवात हो होईल. हा पाऊस संपूर्ण भागात नसला तरी काही ठराविक भागांमध्ये तो चांगलाच बरसणार आहे. च्या पावसाचे कारण आणि शेतकऱ्यांसाठी सल्ला. सध्याचा पाऊस अचानक आणि स्थानिक पातळीवर होत असल्याचे निरीक्षण त्यांनी नोंदवले आहे. हा पाऊस ढगफुटीसारखा असल्याने काही ठिकाणी जास्त नुकसान होऊ शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची काढणी करताना काळजी घ्यावी आणि काढलेले पीक सुरक्षित ठिकाणी ठेवावे. निष्कर्ष. एकंदरीत येत्या काही दिवसांत पावसाचा जोर कमी होत असला तरी सप्टेंबरच्या अखेरीस तो पुन्हा वाढणार आहे. हवामानातील या बदलामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहणे गरजेचे आहे. पंजाब डख यांनी दिलेल्या या अंदाजामुळे शेतीविषयक कामाचे योग्य नियोजन करण्यास मदत मिळेल, असे दिसते.